सहकार्य करायचं नसेल तर सुरक्षा मिळणार नाही. जॉईंट सीपी यांना सुरक्षा का दिली आहे? आत्ताच्या आता सुरक्षा काढा. मुंबईत आहेत. संजय राऊतांनी राहुल नार्वेकरांच्या धमकीचा व्हिडिओ समोर आणला. राहुल नार्वेकरांचा विषय हा अत्यंत गंभीर आहे. जरी त्यांनी काल मला उत्तर वगैरे दिलं म्हणता, पण ते काय मला उत्तर देणार? शिवसेनेतूनच त्यांचा प्रवास सुरू झाला आहे हे आम्हाला माहीत आहे. विधानसभा अध्यक्षांना उमेदवारांना धमक्या दिल्या जात आहेत. 30 डिसेंबरचं 4 वाजल्यानंतर CCTV footage काढा अशी मागणी आत्ता आज शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली होती. त्यानंतर आता राहुल नार्वेकर यांनी धमकावल्याचा व्हिडिओ समोर आणलेला आहे. या व्हिडिओत राहुल नार्वेकर माजी खासदार हरिभाऊ राठोड यांची तातडीनं सुरक्षा काढून घेण्यास मुंबई पोलिसांना सांगताना दिसून येत आहेत. त्यांनी जॉईंट सीपींना फोन लावून थेट सुरक्षा आत्ताच्या आता काढा हा विधानसभा अध्यक्षांचा आदेश आहे असं म्हणत असल्याचं दिसून येत आहे. उमेदवारी माघारीवरून राहुल नार्वेकर धमकीच्या इशाऱ्यात बोलताना दिसून येत आहेत. जर तुम्हाला सहकार्य करायचं नसेल तर सुरक्षा मिळणार नाही असं हरिभाऊ राठोड यांना उद्देशून बोलताना ते दिसत आहेत. त्यावेळी समोरून साहेब आम्ही आंदोलन करते आहोत असं बोलताना दिसून येत आहे. दुसरीकडे राहुल नार्वेकर यांच्या धमकीनंतर हरिभाऊ राठोड यांनी सुद्धा हल्लाबोल केला आहे. हरिभाऊ राठोड यांनी म्हटले, राहुल नार्वेकर यांनी मला म्हटलं आहे की माझे सगळे प्रिव्हिलेज मी काढून घेईन. मी म्हटलं साहेब तुम्ही मला फाशीवर चढवू शकता. त्यावर ते म्हणाला की तुम्हाला माहीत असूनसुद्धा माझ्यासोबत का पंगा घेत आहे? हे सगळे रेकॉर्ड मी केलेले आहेत. मी त्यांना म्हटलं आहे की मला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या भावाला, बहिणीला, वहिनीला उमेदवारी द्यायची आहे आणि यासाठी तुम्ही धमक्या देत आहात. आमचा BSPच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या आहेत, त्यांना बाहेर काढलं आहे.
बरेच लोक आहेत.
मग घरी नाही गेलात अजून तुमचं झालं तर?
नाही नाही, बऱ्याच ही पब्लिक माझी आहे ना. हे काय बीजेपी थोडीच आहे.
सगळी तुमची पब्लिक, एवढी पब्लिक तुमच्या पाठीमागे सभागृहात पोहोचत नाही तुम्ही अजून.
मग काय सगळं
हा,
काय मोठी गोष्ट.
एवढी पब्लिक तुमच्या पाठी आहे आणि तुम्ही अजून सभागृहात पडले.
मी तर लोकसभा पाहिली आहे, सभागृह पाहिलंय, काय म्हणजे मोठी गोष्ट नाही.
तेव्हा तुम्ही पब्लिकला समजायचं, आता तुम्ही पब्लिकला समजत नाही म्हणून बाहेर.
मी हे बेसिकली आम्ही आंदोलनकारी आहोत साहेब, कळलं का? आम्ही झाडूवाले आहोत.
ते मुंडे साहेबांना माहिती आहे तुम्ही काय आहात ते बरोबर.
तर त्यामुळे कोणावर अन्याय झाला की आम्ही तुटून पडतो, मग काही झालं तरी. केवढाही मोठा ऑफिसर असतो, इलेक्शन कमिशन आहे, त्याचे नियम आहे, कानून कायदा आहे. तुम्ही मला आम्हाला चिठ्ठी कशाला दिली, 2500 पावती का फाडली, आता सगळ्यांचे अर्ज का घेतले तुम्ही, हा माझा सवाल आहे.
ते कोर्टात जाऊन विचारायचं आता.
ते कोर्टाचा विषय नाही आहे. इथे त्यांना जाऊ देणार नाही घरी, इथून जाऊ देणार नाही घरी त्यांना.
साप मारतील बांबू चार तेव्हा आठवतील घरी बरोबर.
आम्ही ऐकणारे नाही, आम्ही रट्टे खाणारे लोक.
घरी जाता येणार नाही आणि पाठी जाणार नाही.
नहीं, बैठे अंदर जरा BALAJI है.
ठीक आहे, हे बरोबर आहे ना? तुम्ही एका आकाश कोसळणार का मला सांगा.
अंदर ही हूँ मैं, अंदर ही हूँ.
पहिली तुमची सिक्युरिटी विड्रॉ करायला लागेल मला उद्या.
हा नाही नाही, ऐका ना, अर्धा नाही, ऐका ना,
Misuse of security. Joint CP इसको किधर है? जॉइंट सीपी प्रोटेक्शन को फोन लगाओ.
ऐका ना, ऐका ना, असं कसं
पहिली तुमची सिक्युरिटी विड्रॉ करणार. You are misusing security. चलो लगाओ जॉइंट सीपी प्रोटेक्शन को. No security for you, you don't deserve it.
हॅलो. साहेब, अध्यक्ष साहेब बोलतोय.
दुश्मनी घ्यायची तर घ्या, असं काय हे नाही ना, काही तुम्हाला तुम्ही एवढ्या मोठी माणसं
हॅलो. साहेब, तुम्ही प्रोटेक्शन देताना काय क्रायटेरिया वापरतात? मग हे हरिभाऊ राठोडला कुठचं थ्रेट परसेप्शन? सिक्युरिटी घेऊन इकडे पोलिंग स्टेशनवरती बसून राहतात, धरणे घालतात. Withdraw security immediately. MUMBAI शहरात आहेत. You please withdraw security immediately with immediate action. As Vidhan Sabha Speaker, these are my instructions. Immediate action.
तेवढी ऍक्शन इकडे घ्या ना साहेब,
करतो मी काय घ्यायची आहे ती.
एवढी ऍक्शन इथे घ्या, बरोबर नाही.
And other privileges will also be stripped off immediately.
असं कसं सर?
असंच.
अरे असं कसं करता अध्यक्ष महोदय? असं काय तुम्ही म्हणजे दुश्मन घेता?
रॉंग.
काय राम आहे काय ना,
मी काय तुमच्या घेणार? Where am I, where are you? Why should I take with you?
हे बरोबर आहे, बरोबर नाही. म्हणजे हे तुम्ही जसं
माझ्या चेंबरला येऊन चार कामं करून घेतात तुम्ही बसून, तेव्हा दिसत नाही का?
मग काय, मग काय नाही, मग काय काय करायचं?
हम्म?
म्हणजे निवडणूक नाही लढायची
काय नाही, तुम्ही इकडे पोलिसांना सहकार्य करायचं, तुम्ही इकडे लोकांना, अधिकाऱ्यांना सहकार्य करायचं आणि सहकार्य करायचं नसेल तर तुम्हाला हे प्रोटेक्शनची काही हे मिळणार नाही.
नाही, असं सहकार्य काय? तुम्ही पब्लिकला त्रास देणार आणि कसं काय? नाही, प्रोटेक्शन तर ठीक आहे साहेब, मला वेगळ्या कारणासाठी प्रोटेक्शन मिळालेलं आहे, कळलं का?
It will be remove right now. कुठचंही कारण, you don't deserve it. You don't deserve it for no reason.
असं हे बघा, हे एक अध्यक्ष महोदय तुम्हाला सोबत नाही असं म्हणजे तुम्ही असा अध्यक्ष महोदय तुम्ही अशा पद्धतीने बोलता राजा, माझे मित्र असो
हा, अरे बा, अभी रिटायरमेंट लो, घर जाओ, हो गया का टाइम खत्म अभी.
नाही, तर नाही ना पब्लिक
मुंडे साहेबांनी खूप उपकार केले, त्याची परतफेड पाहिली मुंडे साहेबांनी, आम्ही सोडणार आहोत काय?
नाही. ऐका ऐका ना, हे पब्लिक आहे, वो सब जानती है क्या है, आणि पब्लिकला आपण तुम्ही सहकार्य करायला पाहिजे.
मग ये इतना पब्लिक में से तुमको कौन जानता है?
सब जानते हैं, कोण नहीं जानता मुझे.
रहता है यवतमाळ में, रहता है मुलुंड में और आता है कुलाबा में.
यवतमाळ नाही, जाऊ द्या तुम्ही. बघा, ऐका ना, ऐका ना, नाही
ऐसा कैसा? ऐसा मत करो. पब्लिक, पुलिस को उनका काम करने दो, उधर अधिकारियों को उनका काम करने दो. इधर तुमको अगर प्रॉब्लम है, तुम जाओ कोर्ट में, जाओ इलेक्शन कमीशन के पास, इधर तमाशा मत करो.
हे बरोबर नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.